नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. अन कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला, कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला, कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते मी काम धंदा, कुठे दिसेना नंदाचा कान्हा. करीत होते मी काम धंदा, कुठे दिसेना नंदाचा कान्हा. हात माझा होता सेना लाग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. हात माझा होता सेना लाग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला, कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते मी भाजी पोळ्या, कुठे दिसेना कृष्ण मुरारी. करीत होते मी भाजी पोळ्या, कुठे दिसेना कृष्ण मुरारी. हात माझा होता पिठाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. हात माझा होता पिठाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला, कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते मी ताकलोणी, कुठे दिसेना नंदाचा हरी. करीत होते मी ताकलोणी, कुठे दिसेना नंदाचा हरी. हात माझा होता लोण्याला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. हात माझा होता लोण्याला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला, कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हात माझा हरी चरणाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. हात माझा हरी चरणाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला.